आयुष्यात ही गोष्ट आपणही अनुभव केली असेल. जिना चढणं आधी इतकं सोपं राहिलेलं नाही. पायात आधीसारखी ताकद उरलेली नाही. जर हो, तर तुम्ही एकटे नाही आहात. कमजोर गुडघे केवळ वाढत्या वयाचा भाग नसतात, ही एक चेतावणी असते की तुमची स्वतंत्रता आणि चालण्या फिरण्याची क्षमता धोक्यात येऊ शकते. पण एक चांगली बातमी अशी आहे की हे सुधारता येऊ शकतं. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की वयाबरोबर सर्वात आधी गुडघ्यांमध्ये कमजोरी का येते आणि आपण हे पलटवण्यासाठी कोणते प्रभावशाली पावले उचलू शकतो. आणि सर्वात खास गोष्ट, या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही 3 सोपे आणि परवडणारे अन्नपदार्थ जाणून घ्याल जे तुमच्या गुडघ्यांना मजबूत करू शकतात, संतुलन सुधारू शकतात आणि तुमच्या संपूर्ण आरोग्यालाही फायदा देऊ शकतात. मग तुम्ही सक्रिय राहायचं इच्छित असाल, पडण्यापासून वाचायचं असेल किंवा फक्त रोजच्या कामांमध्ये अधिक आत्मविश्वास अनुभवायचा असेल, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटचा सल्ला तुमच्या आरोग्याबाबत आणि दीर्घायुष्याबाबतची तुमची दृष्टीच बदलू शकतो. तर तुम्ही तयार आहात का मजबूत गुडघे आणि निरोगी भविष्याकडे पहिले पाऊल टाकण्यासाठी? सुरुवात करण्याआधी जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कृपया याला लाईक करा. यामुळे मला वडीलधाऱ्यांसाठी अशी आणखी माहिती देण्यास मदत होईल. जर तुम्ही अजूनही चॅनेल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल दाबा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून चुकणार नाही. जर हा व्हिडिओ चांगला वाटला तर कमेंटमध्ये 1 लिहा आणि जर आवडला नाही तर 0 लिहा, म्हणजे मी पुढच्या वेळी आणखी चांगला व्हिडिओ बनवू शकेन. एक प्रश्न विचारते, तुम्हाला कधी जाणवलंय का की जिने चढणं आधीपेक्षा अधिक कठीण झालंय किंवा खुर्चीवरून उठण्यासाठी आता अधिक ताकद लागते? जर हो, तर तुम्ही काहीही भ्रमात नाही आहात. यामागे एक वैज्ञानिक कारण आहे. जसं जसं वय वाढतं, आपल्या शरीरात एक प्रक्रिया सुरू होते जिला सार्कोपिनिया म्हणतात. याचा अर्थ स्नायूंची ताकद आणि आकार हळूहळू घटत जातो. ही प्रक्रिया सुमारे 40व्या वर्षापासून सुरू होते, जेव्हा दरवर्षी आपल्या स्नायूंचा सुमारे 1% भाग कमी होऊ लागतो. आणि जेव्हा आपण 60च्या पुढे पोहोचतो तेव्हा ही घट आणखी वेगाने होते, अनेकदा दुप्पट गतीने. जरी हे बदल संपूर्ण शरीराला प्रभावित करत असले तरी सर्वात आधी आणि सर्वात स्पष्ट परिणाम पायांमध्ये दिसतो. का? कारण पायाचे स्नायू हे शरीरातील सर्वात मोठे आणि सर्वात जास्त वापरले जाणारे स्नायू असतात. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही उभे राहता, बसता, चालता किंवा जिने चढता, तुमचे पाय सातत्याने काम करत असतात. ते एका इमारतीच्या पायासारखे असतात जे तुमच्या संपूर्ण शरीराचं ओझं वाहतात आणि रोजच्या क्रियांमध्ये तुमचं साथ देतात. आणि कारण त्यांचा वापर सर्वाधिक होतो म्हणून हेच स्नायू वयाचा परिणाम सर्वात आधी दाखवतात. याला एका बचत खात्यासारखं समजा. तारुण्यात तुमचं शरीर या खात्यात ताकद आणि सहनशक्ती साठवतं, पण जसं जसं वय वाढतं शरीर या खात्यातून पैसे काढू लागतं. आणि कारण पायांचा वापर सर्वाधिक होतो तिथूनची रक्कम सर्वप्रथम कमी होते. म्हणूनच वय वाढल्यावर गुडघ्यांची कमजोरी सर्वप्रथम दिसते. सुरुवातीला हे बदल इतके सूक्ष्म असतात की लक्षातही येत नाही.
कदाचित उतरताना चढताना गुडघे जड वाटू लागतील किंवा तुम्ही जिने चढताना रेलिंग पकडू लागाल. पण काळानुसार हे छोटे बदल गंभीर रूप धारण करू शकतात. जे कामं कधी सहज वाटायचे, जस बागकाम, नाचणं किंवा नातवंडांबरोबर खेळणं, तीही काम कठीण वाटू लागतात. पण खरी चिंता इथूनच सुरू होते. गुडघ्यांची कमजोरी केवळ थकवा किंवा थोडी मंद चाल यापुरती मर्यादित नसते. ती तुमच्या स्वतंत्र जीवनावर थेट परिणाम करते. संशोधन सांगतात की वयस्करांमध्ये गुडघ्याची कमजोरी पडण्याच्या धोक्याला वाढवते आणि एकदा पडल्यानंतर बरे होण्यासाठी महिने लागू शकतात आणि अनेक प्रकरणांमध्ये ही गोष्ट कायमस्वरूपी अपंगत्व किंवा मृत्यूचं कारणही बनू शकते. प्रत्यक्षात 65 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये पडणं हे, जी दुखापतीशी संबंधित असते, मृत्यूचं सर्वाधिक कारण असतं. ही सत्यता कठोर वाटू शकते, पण तिला दुर्लक्ष करणं याहून अधिक धोकादायक असतं. पण आशा अजूनही जिवंत आहे. आता ऐका एक चांगली बातमी. सार्कोपिनिया समोर तुम्ही अगदी असहाय्य नाही आहात. हे काही एकतर्फी रस्ता नाही. योग्य पद्धतींनी तुम्ही केवळ ही कमजोरी धीम्या गतीने करू शकता, तर कोणत्याही वयात हे पलटवूही शकता. एक प्रेरणादायी गोष्ट शेअर करते. निलिमाताई, 72 वर्षांची एक महिला, वर्षानुवर्षे गुडघ्यांच्या कमजोरीशी झुंज देत होती. त्यांनी पार्कमध्ये चालणं बंद केलं होतं, कारण गुडघ्यांमध्ये कंपन व्हायचं आणि जिने चढणं तर जणू अशक्य वाटायला लागलं होतं. पण सर्व काही बदललं जेव्हा त्यांनी त्यांच्या आहारात सुधारणा केली आणि दैनंदिन जीवनात काही सोपे व्यायाम समाविष्ट केले. फक्त काही महिन्यातच निलिमाताई दररोज 1 मैल चालू लागली आणि इतकंच नव्हे तर त्यांनी बॉलरूम डान्सिंगही पुन्हा सुरू केलं, जे त्यांनी पूर्वी कधीच मागे टाकलं होतं. त्यांचे पाय मजबूत झाले, आत्मविश्वास परत आला आणि त्यांचे जीवन पुन्हा सजीव झालं. आणखी एक गोष्ट, विष्णुभाऊ, जळगावचे एक 59 वर्षीय गृहस्थ. जेव्हा त्यांचा नातू त्यांच्यासोबत क्रिकेट खेळण्यासाठी आला, तेव्हा ते फक्त 2 धावांनंतरच बसले. ही गोष्ट त्यांना बोचली. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांनी दररोजच्या जेवणात चणा, शिजवलेली पत्ता गोभी आणि आठवड्यातून 2 वेळा रोहू मासा समाविष्ट करायला सुरुवात केली. 4 महिन्यांनंतर ते केवळ त्यांच्या नातवासोबत खेळू शकले नाहीत, तर त्यांनी एका मंदिर यात्रेतही डोंगर चढाई पूर्ण केली, थकवा न येता. आता थोडं तुमच्या पायांबद्दल विचार करा. ते आधीसारखे मजबूत आहेत का? चालताना फिरताना तुम्हाला स्वतःला स्थिर आणि सुरक्षित वाटतं का? जर तुम्हाला थोडीशीही कमजोरी जाणवत असेल, जसं लवकर थकून जाणं, उठण्यात अडचण येणं किंवा चालण्यात अस्थिरता, तर ते दुर्लक्षित करू नका. जितक्या लवकर तुम्ही यावर लक्ष द्याल, तितकाच चांगला परिणाम तुम्हाला भविष्यात मिळेल. तर तुम्ही तयार आहात का पाऊल उचलण्यासाठी? खूप छान.
आता पुढे मी तुम्हाला 3 असे प्रभावी अन्नपदार्थ सांगणार आहे जे तुमच्या गुडघ्यांना मजबूत, लवचिक आणि अनेक वर्ष सहकार्य देण्यास मदत करतील. आणि विश्वास ठेवा, यापैकी एक तर तुम्हाला खरंच आश्चर्यचकित करू शकतो. एक तैलयुक्त मासा, स्नायूंची खरी ताकद. जर तुम्हाला हवं असेल की वय वाढल्यानंतरही तुमचे पाय मजबूत, निरोगी आणि लवचिक राहावेत, तर एक गोष्ट आहे जी तुमच्या आहारात नक्की असावी, तैलयुक्त मासा. जसं सैल्मन, भारतात उपलब्ध रोहू, कतला किंवा बांगडा यांसारखे मासे. मॅकरल, बांगडा आणि सार्डिन, लोकप्रिय लहान मासे जे अनेकदा घरांमध्ये कोरड्या माशांच्या स्वरूपात मिळतात. हे केवळ चवदारच नाहीत, तर पोषणाने परिपूर्णही असतात आणि तुमच्या गुडघ्यांची ताकद टिकवून ठेवण्यामध्ये खोल सहभाग देतात. जर तुम्ही यांना अजूनपर्यंत तुमच्या जेवणात समाविष्ट केले नसतील, तर तुम्ही एक सोपा पण परिणामकारक उपाय चुकवत आहात. तर हे मासे इतके फायदेशीर का आहेत? त्याचं रहस्य आहे त्यामध्ये आढळणारं Omega-3 fatty acid, ज्याला अनेकदा चांगली चरबी असं म्हटलं जातं. हे फॅट तुमच्या शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. हे हृदयाच्या आरोग्यापासून ते स्नायूंच्या दुरुस्तीपर्यंत प्रत्येक गोष्टीत मदत करतं. कारण शरीर स्वतः Omega-3 तयार करू शकत नाही, त्यामुळे अन्नाद्वारे ते मिळवणं आवश्यक आहे. आता गुडघ्यांवर त्याच्या परिणामाची गोष्ट करूया. Omega-3 fatty acid तुमच्या स्नायूंमध्ये आणि सांध्यांमध्ये गुळगुळीतपणा टिकवतो, अगदी एखाद्या मशीनमध्ये तेल असल्यासारखा. त्यामुळे सूज कमी होते, जी अनेकदा सांध्यांचा वेदना आणि स्नायूंच्या आकस्मिक ताण याचं मुख्य कारण असते. वृद्धांमध्ये संधिवातासारख्या परिस्थितीपासून आराम मिळवण्यासाठी हे प्रभावी ठरतं. नानासाहेब, जे त्र्यंबकेश्वरमध्ये राहतात आणि 68 वर्षांचे आहेत, आधी दररोज सकाळी नदीकाठी फेरफटका मारायला जात असत. पण जेव्हा गुडघ्यांमध्ये जकड येऊ लागली, तेव्हा त्यांनी चालणं जवळपास थांबवून टाकलं. एक दिवस त्यांच्या मुलीने डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्यांना आठवड्यातून 2 वेळा रोहू मासा खाण्याचा सल्ला दिला. त्यांनी तो सरसो आणि हळदीसह वाफेवर शिजवला आणि फक्त 3 आठवड्यांत त्यांच्या सुजेमध्ये आश्चर्यकारक सुधारणा झाली. त्यांनी सांगितलं, आता मी पुन्हा नदीपर्यंत थांबू न देता जाऊ शकतो. Omega-3 केवळ वेदनेपासून आराम देत नाही, तर हे तुमच्या थकलेल्या स्नायूंची दुरुस्ती करतं. मग तुम्ही लांब चालले असाल, सौम्य व्यायाम केला असेल किंवा दिवसभर सामान्य कृतींमध्ये गुंतले असाल, हे फॅटी ॲसिड तुमच्या गुडघ्यांना पुन्हा मजबूत बनवण्यात मदत करतं. हेच नव्हे, तैलयुक्त मासे उच्च दर्जाच्या प्रोटीनने भरलेले असतात, जे स्नायूंच्या निर्मितीसाठी आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असतं. जेव्हा तुम्ही सेल्मन किंवा ट्युना यांसारखा मासा खातात, तेव्हा तुम्ही तुमच्या शरीराला आवश्यक अमिनो ॲसिड पुरवत असता, म्हणजेच त्या विटांप्रमाणे ज्यांनी तुमच्या गुडघ्यांचं बांधकाम झालं आहे. कल्पना करा एक असं जेवण, अगदी ताजं रोहू मासं, मोहरीच्या दाण्यांसोबत करीपत्ता, हळद, आले आणि लिंबाचा रस घालून वाफेवर शिजवलेलं. यासोबत थोडं मसूर किंवा मूग डाळीचं दलिया आणि काही हिरव्या भाज्या, जसं की पालक.
फक्त एका थाळीत 20 ग्रॅमपेक्षा जास्त प्रोटीन, भरपूर प्रमाणात Omega-3 आणि व्हिटॅमिन डी, जे तुमच्या हाडांसाठी आणि स्नायूंकरता अत्यंत आवश्यक आहे. याला असं म्हणता येईल, एका जेवणात 3 फायदे: स्नायूंसाठी प्रोटीन, सूज कमी करण्यासाठी Omega-3 आणि हाडांसाठी व्हिटॅमिन डी. हे आपल्या आहारात कसं समाविष्ट करावं? रात्रीच्या जेवणात रोहू किंवा बांगडा मासा थोड्या मोहरीच्या तेलात परतून घ्या आणि त्यासोबत काही उकडलेल्या भाज्या किंवा रागीची भाकरी, बाजरीची खिचडी घ्या. दुपारच्या जेवणात कोरड्या माशाची चटणी किंवा माशाच्या पकोड्यांच्या रूपात एक छोटा हिस्सा जोडा, विशेषतः त्या वयोवृद्धांसाठी जे कमी खातात पण जास्त पोषण हवं असतं. खाण्याच्या मधल्या वेळेत तुम्ही सार्डिन परतून उकडलेल्या चण्यासोबत किंवा मुगासोबत मिसळून घेऊ शकता. हे हलकं पण प्रोटीननं भरलेलं स्नॅक बनतं. जर शिजवणं कठीण वाटत असेल तर डबाबंद मासे जसे सेल्मन किंवा ट्युना वापरू शकता. हे ताज्या माशांइतकंच पोषणदायी असतात आणि अधिक स्वस्त व सोयीस्करही, विशेषतः व्यस्त जीवनशैलीसाठी किंवा त्या वयोवृद्धांसाठी जे एकटे राहतात. जर तुम्ही मासे मुळीच खात नसाल तर काळजीचं काही कारण नाही. जवसाच्या बिया, तिसी, चिया बिया आणि अक्रोड यांसारख्या वनस्पतींपासून मिळणारे Omega-3 ही सुद्धा चांगली पर्याय आहेत. तुम्ही इच्छित असल्यास सकाळची सुरुवात एका चिमूटभर जवस पावडरसोबत दूध किंवा दह्याने करू शकता किंवा Omega-3 fish oil सप्लिमेंटही घेऊ शकता. पण कोणताही सप्लिमेंट सुरू करण्याआधी नेहमी आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. प्रत्येक आठवड्यात तैलयुक्त माशाला आपल्या जेवणात समाविष्ट केल्याने तुम्ही केवळ आपल्या स्नायूंना पोषण देत नसता, तर पुढील वर्षांसाठी आपल्या शरीराच्या चालण्या फिरण्याच्या क्षमतेत गुंतवणूक करत असता. ही एक सोपी पण अत्यंत प्रभावी पद्धत आहे आपल्या पायांची आणि संपूर्ण शरीराच्या आरोग्याची काळजी घेण्याचं. आणि एक अशी गुंतवणूक आहे जी तुमचं स्वातंत्र्य, आत्मसन्मान आणि जीवनाच्या गुणवत्तेला सुरक्षित ठेवते. आता दोन दुग्धजन्य पदार्थांबद्दल. दूध, दही आणि पनीर हे केवळ चविष्टच नाहीत, तर वाढत्या वयात गुडघ्यांची ताकद आणि आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक आधारस्तंभ आहेत. जसजसं वय वाढतं, आपल्याला चालण्या फिरण्याची क्षमता टिकवण्यासाठी अतिरिक्त पोषणाची गरज असते. दुग्धजन्य पदार्थांमध्ये दोन महत्त्वाचे पोषक घटक असतात, प्रोटीन आणि कॅल्शियम, जे एकत्रितपणे तुमच्या गुडघ्यांना बळकटी देतात. प्रोटीन, स्नायूंचं मूलभूत आधार. प्रोटीन आपल्या स्नायूंना टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी अत्यंत आवश्यक असतं. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही चालता, जिने चढता किंवा उभं राहता, तेव्हा तुमच्या स्नायूंमध्ये सूक्ष्म ताण निर्माण होतो. ही एक सामान्य प्रक्रिया आहे आणि हीच प्रक्रिया स्नायूंना मजबूत बनवते. शरीर हे ताण भरून काढण्यासाठी प्रोटीनचा वापर करतं आणि अशा प्रकारे तुमचे स्नायू काळानुसार अधिक मजबूत होतात.
इंदुमती देशमुख, 74 वर्षांची महिला, ज्या करमाळाजवळच्या एका छोट्या गावात राहतात. पूर्वी प्रत्येक सकाळी त्या त्यांच्या गायींचं दूध काढायच्या आणि घरकामात गुंतलेल्या असायच्या. पण जसं जसं वय वाढलं, त्यांना जिने चढायला अडचण वाटू लागली. डॉक्टरांनी त्यांना दररोज एक ग्लास दूध आणि दुपारी थोडं पनीर खाण्याचा सल्ला दिला. त्यांनी हे आपल्या दिनचर्येचा भाग बनवलं आणि 6 महिन्यांनंतर त्या केवळ मंदिराच्या उंच पायऱ्या आरामात चढू शकल्या नाहीत, तर पुन्हा शेतात फेरफटका मारायलाही लागल्या. त्यांनी हसत सांगितलं, दूध आता केवळ माझ्या गायींसाठी नाही, माझ्यासाठीही अमृत बनलं आहे. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि माहिती उपयुक्त वाटत असेल, तर खाली माहिती उपयुक्त आहे किंवा हो लिहून कमेंट करा, म्हणजे मला समजेल की तुम्ही अजूनही माझ्यासोबत आहात. तुमच्या वेळेसाठी धन्यवाद. वयोवृद्धांमध्ये सार्कोपिनिया म्हणजेच स्नायूंची घट सामान्य गोष्ट असते. म्हणूनच दररोज योग्य प्रमाणात प्रोटीन घेणं आवश्यक आहे आणि त्यासाठी दुग्धजन्य पदार्थ हा सर्वात सोपा आणि उत्तम उपाय आहेत. उदाहरणार्थ, एका ग्लास गाईच्या दुधात म्हणजेच 200 मिली दुधात सुमारे 8 ग्रॅम प्रोटीन असतं. आणि आता भारतातसुद्धा उपलब्ध ग्रीक योगर्ट प्रत्येक सर्विंगमध्ये 20 ग्रॅमपर्यंत प्रोटीन देतो. हे प्रोटीन तुमच्या स्नायूंना सुरक्षित ठेवण्यासाठी, ताकद टिकवण्यासाठी आणि पडण्यापासून वाचवण्यासाठी मदत करतं, ज्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनात स्वातंत्र्य आणि आत्मबळ टिकवून ठेवता. कॅल्शियम, मजबूत हाडांचा पाया. जिथे प्रोटीन स्नायूंना बळकटी देतो, तिथे कॅल्शियम तुमच्या हाडांना आधार देतो. हाडं शरीराच्या संरचनेची पायाभूत गोष्ट असतात. जर स्नायू मजबूत असतील पण हाडं कमकुवत असतील, तर पडण्याचा आणि तुटण्याचा धोका नेहमीच राहतो. विनायक काका, जे नाशिकजवळ एका छोट्या गावात राहतात, एक दिवस घसरून पडले आणि त्यांच्या कुल्ह्याच्या हाडाला फ्रॅक्चर झाला. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं की त्यांच्या शरीरात कॅल्शियमची तीव्र कमतरता आहे. त्यानंतर त्यांनी दिवसाची सुरुवात दुधाने करायला सुरुवात केली आणि संध्याकाळचं जेवण दही आणि पालकाच्या भाजीसोबत घ्यायला लागले. 6 महिन्यांनंतर त्यांच्या हाडांच्या ताकदीत सुधारणा दिसून आली आणि ते पुन्हा त्यांच्या पायांवर उभे राहिले. हे सर्व केवळ अन्नाचे थोडंसं ज्ञान आणि सतर्कतेमुळे शक्य झालं. जसं जसं वय वाढतं, शरीर कॅल्शियम शोषून घेण्यात कमी सक्षम होतं. यामुळे हाडं हळूहळू पातळ आणि कमकुवत होऊ लागतात आणि जर शरीराला पुरेसं कॅल्शियम मिळालं नाही, तर ही स्थिती अधिक गंभीर होऊ शकते. दुग्धजन्य उत्पादने तुम्हाला या धोका टाळण्यात मदत करतात. एक वाटी दही किंवा थोडंसं पनीरही तुमच्या दैनंदिन कॅल्शियमच्या गरजेचा मोठा भाग पूर्ण करू शकतं आणि यामुळेच तुमची हाडं राहतात मजबूत आणि लवचिक. दुग्धजन्य पदार्थ आहारात समाविष्ट करण्याचे सोपे उपाय. दिवसाची सुरुवात एका गरम ग्लास दुधाने करा, ते फुल फॅट असो, टोन असो किंवा लॅक्टोज फ्री. नाश्त्यामध्ये ग्रीक योगर्टसोबत काही चिरलेले फळ, जसे की केळं, सफरचंद आणि थोडेसे सुके मेवे, बदाम, अक्रोड मिसळा.
चवदारही आणि आरोग्यदायीही. दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात सॅलडवर थोडंसं किसलेलं पनीर शिंपडा किंवा गरम सँडविचवर वितळलेलं पनीर घाला. कॅल्शियम वाढवण्याचा सोपा मार्ग. जर घाईत असाल तर होल ग्रेन बिस्किट्ससोबत थोडं पनीर खा. चव आणि पोषण यांचं योग्य संतुलन. पर्यायी उपाय, जर दूध आवडत नसेल किंवा सहन होत नसेल. जर तुम्ही लॅक्टोज इंटोलरंट असाल किंवा दूध आवडत नसेल तर काही हरकत नाही. आजकाल भारतात अनेक प्लांट बेस्ड पर्याय सहज उपलब्ध आहेत. सोया दूध, बदाम दूध, ओट मिल्क हे सर्व कॅल्शियमने फोर्टिफाईड केलेले असतात. याशिवाय हिरव्या पानाच्या भाज्या जसे की बथुआ, मोहरी, चौलाई, फोर्टिफाईड धान्ये आणि कॅल्शियम सप्लिमेंट हे देखील चांगले पर्याय आहेत. दररोज आपल्या आहारात दुग्धजन्य पदार्थांचा समावेश करणं हे एक सोपं पण प्रभावी पाऊल आहे, ज्यामुळे तुमच्या गुडघ्यांची ताकद टिकून राहते आणि तुम्ही कोणत्याही भीतीशिवाय आत्मविश्वासाने जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर पुढे जाऊ शकता. ही सवय केवळ तुमच्या हाडं आणि स्नायूंना नाही, तर तुमच्या स्वातंत्र्य, आत्मसन्मान आणि सक्रिय जीवनशैलीलाही सुरक्षित ठेवते. पालक, मेथी, मोहरी, चवळी आणि चाकवत यांसारख्या हिरव्या पानाच्या भाज्यांना लोक अनेकदा हलकं घेतात. पण खरी गोष्ट ही आहे की या तुमच्या गुडघ्यांना मजबूत, निरोगी आणि सक्रिय ठेवण्यात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतात. या भाज्यांमध्ये असे पोषकतत्व भरपूर प्रमाणात असतात जे दररोज तुमच्या पायांना त्यांची पूर्ण क्षमता वापरण्यात मदत करतात. या भाज्यांचं सर्वात मोठं योगदान आहे व्हिटॅमिन के, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम. हे तिन्ही तुमच्या गुडघ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. व्हिटॅमिन के विशेषतः हाडांची ताकद वाढवण्यात मदत करतं. हे शरीराला कॅल्शियम शोषून घेण्यात आणि हाडांमध्ये सुरक्षित ठेवण्यात मदत करतं. जर व्हिटॅमिन केची कमतरता असेल तर जरी तुम्ही कॅल्शियम घेत असाल तरी त्याचा योग्य उपयोग होऊ शकत नाही, ज्यामुळे हाडं कमकुवत होऊ लागतात. मोहरीची पानं, चाकवत आणि मेथीसारखे साग हे भारतीय स्वयंपाकघराचा भाग राहिले आहेत. पण आता आपण अनेकदा त्यांना विसरतो. विजयाताई, 71 वर्षांची महिला, ज्या नाशिकजवळ राहतात, आधी हिवाळ्यात रोज मोहरीचा साग आणि मक्याची भाकरी खायच्या. काही वर्षांनी त्यांनी ही सवय सोडली आणि त्यांना कंबर आणि गुडघ्यांमध्ये कमजोरी जाणवू लागली. जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना व्हिटॅमिन केची कमतरता आहे, तेव्हा त्यांनी पुन्हा घरचं बनवलेलं साग आपल्या जेवणात समाविष्ट केलं. 3 महिने नंतर त्यांनी सांगितलं की जिने चढताना आता कमी थकवा वाटतो आणि झोपही चांगली लागते. मॅग्नेशियम, स्नायूंचा समतोल. मॅग्नेशियम शरीरात 300पेक्षा अधिक जैविक प्रक्रियांमध्ये भाग घेतं आणि स्नायूंच्या कार्यक्षमतेसाठी विशेष महत्त्वाचं असतं. हे तुमच्या स्नायूंना व्यायामानंतर विश्रांती देण्यास मदत करतं आणि खेच, आक्रसण आणि जकड कमी करतं. पालक, चवळी आणि कमलाकांता भाजी, ओसा या खास हिरव्या भाज्यांमध्ये हा खनिज भरपूर प्रमाणात असतो आणि त्यांना खाल्ल्यामुळे तुम्ही थकवा आणि वेदनेपासून वाचू शकता.
रामकृष्ण जोशी, जे शेगावमध्ये राहतात आणि 67 वर्षांचे आहेत, रात्री त्यांच्या पायांत अनेकदा आक्रसण्याची तक्रार करत असत. त्यांच्या नातीनं त्यांना रोज सकाळी उपाशीपोटी पालक आणि तुळशीचा ताजा रस देणं सुरू केलं. फक्त 2 आठवड्यातच त्यांच्या तक्रारी कमी झाल्या आणि त्यांनी स्वतः सांगितलं, आता रात्री पाय आपोआप शांत राहतात. पोटॅशियम, स्नायू आणि रक्ताभिसरणाचा साथी. पोटॅशियम शरीरातील पाण्याचा समतोल राखण्यास आणि इलेक्ट्रोलाइट पातळी स्थिर ठेवण्यास मदत करतं. हे स्नायूंच्या आकुंचनाला नियंत्रित करतं, विशेषतः सोडियमसोबत मिळून. त्यामुळे गुडघ्यांचे स्नायू चपळ आणि लवचिक राहतात आणि त्यात आक्रसण येत नाही. पोटॅशियम रक्ताभिसरणालाही सुधारतो, ज्यामुळे ऑक्सिजन आणि पोषकतत्वांचा पुरवठा गुडघ्यांपर्यंत सुरळीतपणे होते. हिरव्या भाज्यांसोबत जर तुम्ही लिंबाचा रस, टोमॅटो आणि भोपळा यांसारखे घटकही एकत्र घेतले, तर पोटॅशियमचा प्रभाव अधिक वाढतो. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटत असेल, तर खाली माहिती उपयुक्त आहे मी नाही लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही या प्रवासात माझ्यासोबत आहात. तुमच्या मौल्यवान वेळेसाठी धन्यवाद. हिरव्या पानांच्या भाज्या आहारात समाविष्ट करण्याचे सोपे मार्ग. या पोषणाने भरलेल्या भाज्यांना आपल्या जेवणात समाविष्ट करणं अत्यंत सोपं आहे आणि त्यांची विविधता पाहता तुम्हाला कधी कंटाळा येणार नाही. दिवसाची सुरुवात करा एक हेल्दी स्मूदीने. पालक किंवा चौलाईला काही हंगामी फळं जसं केळं, जांभूळ किंवा पेरू यांच्यासोबत ब्लेंड करा. थोडं लिंबू आणि जिरं घालून चव वाढवा. सॅलडमध्ये यांना कच्चं किंवा थोडंसं परतून घाला. वरून थोडंसं लिंबू, काही बिया आणि तुमच्या आवडीच्या ड्रेसिंगसोबत साईड डिश म्हणून यांना लसूण आणि सौम्य तेलात परतून घ्या, जसं बथुव्याचं साग किंवा मेथी बटाटा. चवही छान आणि पोषणही टिकून राहील. सूप, खिचडी किंवा रागी डोसा यांसारख्या पदार्थांमध्ये थोड्या हिरव्या पानांच्या भाज्या घालून तुम्ही पोषणाचा जबरदस्त तडका देऊ शकता. व्यवहारिक सल्ला ग्रामीण आणि शहरी दोन्ही प्रेक्षकांसाठी. गावात सकाळी सकाळी मिळणाऱ्या ताज्या मेथी आणि बथुव्याला थोडंसं मीठ आणि तुपासोबत पोळीमध्ये भरून खा. शहरात फ्रोजन पालक क्यूब्स किंवा बाटलीत मिळणारी साग प्युरी आता बाजारात सहज उपलब्ध आहेत, ज्यांना तुम्ही 5 मिनिटात भाजीमध्ये रूपांतर करू शकता. हिरव्या पानांच्या भाज्या इतक्या बहुपयोगी आहेत की त्यांना तुम्ही कोणत्याही जेवणात मिसळून तुमच्या गुडघ्यांचा आणि संपूर्ण शरीराच्या आरोग्याचा भाग करू शकता. दररोज जर तुम्ही या भाज्यांना तुमच्या आहारात समाविष्ट करता, तर तुम्ही केवळ तुमच्या गुडघ्यांना मजबूत ठेवत नाही, तर चालणं, उठणं, बसणं आणि आत्मनिर्भर राहण्याची क्षमता टिकवूनही ठेवता. या संपूर्ण प्रवासात माझ्यासोबत राहिल्याबद्दल तुमचं मनःपूर्वक आभार. आता मी तुमच्याकडून ऐकू इच्छिते, या व्हिडिओतून तुम्ही काय शिकलात? अशी कोणती एक गोष्ट आहे जी तुम्ही आजपासूनच तुमच्या दैनंदिन जीवनात लागू करू इच्छिता? कृपया खाली कमेंट करून सांगा. तुमचे अनुभव आणि विचार माझ्यासाठी अत्यंत मौल्यवान आहेत. तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. काळजी घ्या. धन्यवाद.